हो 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 हो. माझ्या बाळाला झोप का ग नाही येई, आई गाते तुला अंगाई. जुबाळा जुजू, जुबाळा जुजू, झोपी गेल्या थकून जीव काहू, चिमण्या राजा नको जागा राहू. किती खेळविसे पायी रुडझुड वाडा, निज निज रे माझ्या बाळा, जुबाळा जुजू, जुबाळा जुजू. किती भिर फिरते नजर तुझी छाताला, जागतो काका छकुला माझा सानुला. नको लागू देई दृष्ट कुणाची तुझला, निज निज रे माझ्या बाळा, जुबाळा जुजू, जुबाळा जुजू. राजा राणीची गोष्ट परीची सांगू, उद्या एक लाडक्या नको आता जाऊ. मी जोजविते पाळणारी गोपाळा, निज निज रे माझ्या बाळा, जुबाळा जुजू, जुबाळा जुजू. बाळ माझा आहे ग कुणी, त्याला बोलू नका ग कुणी. बाळ माझा कृष्ण कान्हा, यशोदेचा गताना, कृष्ण बाळाला लागू दे रे डोळा, निज निज रे माझ्या बाळा.